तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीची मुलुखमैदानी तोफ, पॅंथरचा ढाण्या वाघ, आंबेड आंबेडकरी चळवळीचा अग्रगण्य नाव विजयबाबा वाकोडे यांचे सोळा डिसेंबर रोजी सोमवारी सायंकाळी दुःखद निधन झाले. व्यासपीठावरील आपल्या गर्जनाने चांगल्या चांगल्यांना धडकी भरवणाऱ्या या ढाण्या वाघाचं आस्मित निघून जाणं ही परभणीकरांसाठी फार मोठी हानी आहे. परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचे निधन या पार्श्वभूमीवर झालेल्या आंदोलनात विजयबाबा वाकोडे अग्रस्थानी होते. या आंदोलनातून निर्माण झालेल्या परिस्थितीचा सगळीकडे बोलबाला असतानाच एकीकडे सोमनाथ सूर्यवंशीला निरोप देण्यासाठी उपस्थित असलेल्या विजयबाबांना निरोप देण्याची वेळ आमच्यावर आली. ही घटना मनाला चटका लावून जाणारी आहे. मित्रा साथ सोडली, शेवटपर्यंत लढत होता समाजासाठी, समाजाच्या हितासुखासाठी, समाजाच्या वेदना पोटतिडकीने मांडित होता शासन दरबारी. समाजाच्या वेदनांना हुंकार देता देता निघून गेलास. परभणी शहराचा आधार होतास मित्रा तू. मोठ्या धाडसाने शहीद सोमनाथ सूर्यवंशीला निरोप दिलास आणि आमच्यावर तुला निरोप देण्याची वेळ आणलीस. तेव्हाच का नाही सांगितलास हृदयात होणारा त्रास? महाराष्ट्र आज जातीय धर्मांधतेने पेटतो आहे. दलितावरील अत्याचार वाढले आहेत. अशा प्रसंगी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी तुझ्याशिवाय परभणी शहरात आता कुणाला शोधावे? सर्वांच्या हक्काचे नाव तू होतास. परभणी जिल्ह्याचा तू बाबा होतास. तुझे छत्र आज नियतीने हिसकावून घेतले, ते आम्ही कुठे शोधावे? परभणीत तुझा कुठे दरारा नव्हता. शासनात, प्रशासनात, विविध जाती आणि धर्मातील लोकातही तुझे स्थान फार वेगळे होते. हिंदू व मुस्लिम समाजाने तर तुला गळ्यातील ताईत बनविले होते. असा सन्मान दलित पॅन्थरचे नेते म्हणून तुलाच होता मित्रा. तुझ्या अकाली जाण्याचे कुटुंबाची आणि समाजाची फार मोठी हानी झाली आहे. ती कशी भरून निघणार? आज पॅन्थरच्या काळातील सर्व आठवणी येताना डोळे भरून येत आहेत. नामांतराचा लढा लढलो, पिंपरी देशमुखचे अत्याचार प्रकरण, घाटकोपर येथील हत्याकांड, खैरलांजीचे हत्याकांड, गायरान जमिनीचे पट्टे दलितांच्या नावे करण्यासाठी केलेली रस्त्यावरची अनेक आंदोलने, अशी परभणी जिल्ह्याचे अनेक प्रकरणे आणि राज्यातील अनेक प्रश्नांवर केलेली आंदोलने आणि पोलिसांचे खाल्लेले रट्टे आणि जेलची हवा, सर्व काही आज आठवते. ते सर्व प्रसंग चल चित्रपटाप्रमाणे नजरेसमोर तरळत आहेत. तो चित्रपट पूर्ण होण्याअगोदरच तू अर्ध्यात सोडून गेलास मित्रा. तो आता पूर्ण कोण करणार? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील तू परभणी जिल्ह्याचे मुख्य पात्र होतास. मोठा नेता होतास. पददलित समाजाचा तू आधार होतास. तो लोप पावला. तो आम्ही कुठे शोधावा? बोलत चालत निघून गेलास. फार मोठा चटका दिलास मित्रा. असे व्हायला नको होते. तुझ्या आठवणी आता रोज सतवतील. तू सर्वांना गाफील ठेवून जिंकलास मित्रा तुझ्या आयुष्याची लढाई. तुझे जीवन सार्थकी लागले. तुझ्या नावातला विजय सार्थ ठरला. मित्रा, तुला डबडबल्या नयनाने भावपूर्ण श्रद्धांजली. विजयबाबा वाकोडे यांचे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंत्ययात्रा निघणार आहे. दरम्यान अशा या श्रेष्ठ नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
तो ये शादी न होती. हिंदुस्तान वाले मेरे भीम का मानते तो ये बर्बादी न होती. बाबासाहेबाच्या संविधानाला जातीयवाद्यांच्या हातात संविधान गेलेलं आहे आणि त्यामुळं आपल्याला फार मोठी लढाई करायची आहे बांधवांनो. बाबासाहेबाच्या संविधानाला सुरक्षित ठेवण्याचं काम आमच्या संविधान प्रेमी जनतेला करायचं आहे. संविधानाच्या आज पंच्याहत्तर वर्ष झाले संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे. आम्ही गावागावामध्ये हर घर संविधान वाटप केलेलं आहे आणि घराघरात संविधान पोहोचवण्याची आमची योजना आहे. आणि या संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या शिल्पाची विटंबना केली जाते. विटंबना केली जाते आणि मीटिंग मध्ये ठरल्याप्रमाणे शांततेचं आवाहन आम्ही केलं. शांततेने आमच्या महिला लहान लेकरासहित अरे हजारो माणसं रस्त्यावर आले. परभणीतले लोक म्हणले चाळीस वर्षात असं आंदोलन पाहिलं नाही. अरे लहान लेकर, बाया, त्यांचे मिस त्यांच्या घरची मंडळी, एकही घराला घरी नव्हता, सगळ्या घराला कुलूप लावून बाहेर होते सगळे. आणि आम्ही बाबासाहेबाच्या संविधानाला मानणारे लोक आहोत, आम्ही हिंसा करणारे लोक नाहीत.
संविधानाने आम्हाला शपथ दिलेली आहे आणि संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन केलं.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.